जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. आज पुन्हा एकदा जगण्यासाठी चाललेली धडपड, जगण्याची आस आणि संघर्षमय जीवन. हे संघर्षमय जीवन चाललंय फक्त एका भाकरीच्या तुकड्यासाठी आणि हा भाकर भाकरीचा तुकडा मिळवायचा आहे तो फक्त जगण्यासाठी. आज ही तळमळ मी माझ्या डोळ्याने पाहिली. अंगावरच्या फाटक्या कपड्यातून डोकावून पाहणारी या आजीची गरिबी तिला काही वर्षापूर्वी सोडून गेली. म्हणजेच तिच्या मुलाने या जगाचा कायमचा निरोप घेतला आणि ही आजी डोळ्यामागील अश्रू लपवत आपलं आयुष्य सुक्या भाकरीच्या तुकड्यासोबत एका टोल नाक्यावर भीक मागून आपलं आयुष्य जगायचं म्हणून जगत आहे. तिचं हे भीक मागून खाण्याचं आयुष्य सुद्धा खूप खडतर आहे. म्हणजेच तिला या ठिकाणी भीक मागू दिली जात नाही. मी तिला विचारलं, हा एवढा मोठा संघर्ष कशासाठी? तिचे डोळे अलगद पाण्याने भरले आणि अखेर ती बोलली, मी माझ्या मुलाला शोधत आहे, ते फक्त तुमच्या आमच्यामध्ये. म्हणजेच तुमची आमची मदत ही तिला लाख मोलाचं जीवन देत आहे. मी तिला पुन्हा विचारलं, काय हवं तुला, पैसे देऊ का ग तुला? ती बोलली मला, पैसे नको दादा मला. परत मी तिला विचारलं की पैसे देऊ का ग तुला, अंग झाकण्यासाठी साडी आणू का तुला? ती बोलली, काहीतरी पोटासाठी भाकरी तुकडा दे राजा मला. हे ऐकून माझे अंतर्मन देखील रडू लागले. तिला न सांगता मी माझ्या गाडीतून तिच्यासाठी अन्नधान्य एक साडी घेऊन आलो आणि गपचीप तिच्या अंगावर जाऊन टाकली. त्यानंतर तिचे डोळे आनंदाने पाण्याने भरले आणि तिने तिचे दोन्ही हात, तिचे मायेचे हात माझ्या तोंडावरून फिरवले. तिचा हा मायेचा फिरवलेला हात आजही माझ्यासोबत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र मुंबई पोलीस.